गुरुवारी आमणे-इगतपुरी टप्प्याचं लोकार्पण होणार आहे. शहात्तर किलोमीटरच्या टप्प्याचं लोकार्पण हे होणार आहे. त्यामुळे राजधानी ते उपराजधानी सुसाट होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या हस्ते हे लोकार्पण होईल. शहात्तर किलोमीटरच्या टप्प्याचं लोकार्पण होणार आहे. त्यामुळे राजधानी ते उपराजधानी म्हणजेच मुंबई ते नागपूर हा प्रवास सुसाट होईल. तर आता राज्याची राजधानी ते उपराजधानी हा थेट प्रवास होणार आहे. गुरुवारी आमणे ते इगतपुरी या समृद्धी महामार्गाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. अधिक माहिती पाहूयात. इगतपुरी आमणे शहात्तर किलोमीटरचा समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा आहे. पस्तीस मीटर रुंद आणि सहा लेन असलेला दुहेरी बोगदा असा हा मार्ग आहे. आता मुंबईकरांना फक्त आठ तासामध्ये नागपूर गाठता येईल. नाशिक येथून मुंबई फक्त अडीच तासात गाठणं शक्य होणार आहे. समृद्धी महामार्ग हा सहा लेनचा एकशे वीस मीटर रुंदीचा आणि सातशे एक किलोमीटर लांबीचा महामार्ग आहे. ताशी एकशे पन्नास किलोमीटर गतीनं प्रवासासाठी महामार्गाचं डिझाईन केलं गेलं आहे. महामार्गावर पासष्ट उड्डाणपूल, चोवीस इंटरचेंज, कसारा घाटातून जाताना सहा बोगदे, अनेक वाहनं तसंच पादचारी अंडरपास सुद्धा आहे. तर इगतपुरी ते मुंबई दरम्यान कसारा घाटाजवळ आठ किलोमीटर लांब जुळ्या बोगद्यांपैकी एक बनवण्यात आलाय. अत्याधुनिक जर्मन तंत्रज्ञानावर आधारित फुल वॉटर मिस्ट सिस्टमचा वापर केला गेलाय. इगतपुरी आमणे हा शहात्तर किलोमीटरचा समृद्धी महामार्ग आता शेवटच्या टप्प्यात, शेवटचा टप्पा आहे आणि तो लवकरच सुरू होईल. तर समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा लवकरच पूर्ण होईल, त्यामुळे हा प्रवास अत्यंत सुसाट होणार आहे.